Hello students, welcome to EnrollEngineer. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ऑटोनॉमस अँड नॉन ऑटोनॉमस या दोन कॉलेजेसमधील फरक. सो ऑटोनॉमस कॉलेजेस काय? तर ऑटोनॉमस कॉलेजेस हे असे कॉलेजेस आहे तिचा जो सिलेबस असतो, करिक्युलम असतो, ते कॉलेज बॉडीकडून सेट केलं जातं. ज्या एक्झाम्स असतात, एक्झामिनेशनचे पेपर्स असतात, ते कॉलेजकडून कंडक्ट केले जातात. रिझल्ट जो डिक्लेअर होतो तो कॉलेज एंडला डिक्लेअर होतो. आणि ऑटोनॉमस कॉलेजमधून जर तुम्ही इंजिनिअरिंग करत असाल तर तुम्हाला डिग्री जी आहे ती बी टेकची प्रोव्हाइड केली जाईल आणि ती कोणत्या युनिव्हर्सिटीची राहील, जी गव्हर्नमेंट पॅरेंट युनिव्हर्सिटीसोबत ते कॉलेज ॲफिलिएटेड असेल त्या कॉलेजची, त्या युनिव्हर्सिटीची डिग्री तुम्हाला ती कॉलेज ऑफर करेल. आता नॉन ऑटोनॉमस कॉलेज काय, तर या कॉलेजेसमध्ये जो सिलेबस असतो हा युनिव्हर्सिटीकडून सेट केला जातो, म्हणजे टीचिंग त्याची तुमच्या कॉलेजमध्ये होईल. एक्झाम्स ज्या असतात त्या कॉलेजमध्ये कंडक्ट केल्या जातात, बट एक्झाम पेपर जो असतो हा युनिव्हर्सिटीकडून येतो. त्यानंतर रिझल्ट जो असतो तो युनिव्हर्सिटीकडून डिक्लेअर केला जातो. आणि या कॉलेजेसमध्ये तुम्हाला जी डिग्री प्रोव्हाइड केल्या जाईल ती बीईची डिग्री प्रोव्हाइड केल्या जाईल. सेम गव्हर्नमेंट पॅरेंट युनिव्हर्सिटीचीच डिग्री तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल, बट बीईची डिग्री प्रोव्हाइड केल्या जाईल. जर फीजचं बघायला गेलो तर ऑटोनॉमस कॉलेजची ही फीस स्लाइटली नॉन ऑटोनॉमसपेक्षा जास्त असते. त्यामध्ये ऑटोनॉमस कॉलेजेसचे एक्झाम्पल जर आपण बघितले तर P I C T college, जे V I T college V I T college जे सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीसोबत ॲफिलिएटेड आहे. आणि नॉन ऑटोनॉमस कॉलेजेस जर आपण बघितले तर सिंहगड कॉलेज हे जे एक नॉन ऑटोनॉमस कॉलेज आहे. त्यानंतर डी वाय पाटील पिंपरी हे जे कॉलेज आहे हे नॉन ऑटोनॉमस कॉलेजमध्ये येतं. जर तुम्हाला असेच काही ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमस कॉलेजबद्दल आणखी माहिती करायची असेल तर स्क्रीनवरती आमचा नंबर दिसत असेल तुम्हाला, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि आमची काउन्सिलिंगची बॅच जॉईन करून त्याच्यामध्ये तुम्ही आणखी ॲडमिशन प्रोसेस डीपमध्ये एक्सप्लोअर करून तुमची ड्रीम कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. Thank you.